माझं नाव किरण धनाजी दोडमिसे, राहणार विठलापूर, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मी 2018 साली इथे आलो होतो. मी दारू पित होतो.
किती इळाची किती पेत होता?
पेत भरपूर.
हा.
दारू नसली असेल तरी.
दारू नसली की चक्कर यायची. इळाची किती पेत होता?
ठीक आहे, 2-3 क्वार्टर.
हा, 2-3 क्वार्टर. बरं, हा, बरं, मग?
दारू, शरीरात दारू कमी झाली का फेट येत होती.
काय व्हायचं? शरीरातली दारू कमी झाली की फिट यायची.
फेट यायची. चक्कर यायची.
जगाच्या वेगळाच अनुभव यायचा होता. बरं, हा, मग?
चक्कर येत होती.
चक्कर यायची, हा.
मग 2018 साली इथं आलो होतो. आशीर्वाद घेतल्यापासून फेट नाही, काय नाही.
फिट बी नाही, चक्कर बी नाही, दारू बी नाही.
दारू पण नाही.
कसं आहे? अय, कसं आहे? हा, भैया सांगतोय, दारू नाही पिले की फिट यायची. नीट आहे का? दारू नाही पिलं की फिट यायची, चक्कर यायची. बरं, दारू प्यावाच लागेल ना, फिट चक्कर यायला माणूस मरल ना. त्या दारू पिले की काहीच येत नव्हतं, चक्कर बी येत नव्हती. जगा वेगळा अनुभव बिचारा. दारू पिलं की, नीट आहे का? किती महत्वाचा अनुभव, नीट आहे का? दारू पिलं की फिट बी येत नव्हती आणि चक्कर बी येत नव्हती, म्हणून दारू प्यायचा आणि दारू पिऊन. परंतु मलकापूरला आला, आशीर्वाद घेतला, दारूही प्यायची बंद झाली, फिटही येत नाही आणि चक्कर बी मोठ्याने बोल ना.
नाही. नाही येत.
नाही येत. बघा किती चांगलं झालं. आणि मोठ्या आवाजामध्ये.